नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. कोपरगाव तालुक्यातील कोऱ्हाळे शिवारामध्ये दरोड्याच्या तयारीमध्ये असलेल्या मोक्याच्या गुन्ह्यामधील फरार आरोपीसह त्याच्या चार साथीदारांना दहा लाख त्र्याऐंशी हजारांच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांना पंधरा फेब्रुवारी रोजी माहिती मिळाली होती की मयूर उर्फ भुऱ्या गायकवाड हा त्याच्या सहा ते सात साथीदारांसह दोन कारमधनं येऊन शिर्डी ते नाशिक जाणाऱ्या रोडवरती देरडे फाट्याच्या जवळ दरोड्याच्या तयारीमध्ये आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक थोरात, हेड कॉन्स्टेबल बाळासाहेब मुळीक तसेच रवींद्र कर्डिले, दत्तात्रय गव्हाणे, सचिन अडवल, विश्वास बेरड तसेच ज्ञानेश्वर शिंदे, देवेंद्र शेलार, अतुल लोटके, संतोष खैरे, विजय ठोंबरे, किशोर शिरसाट, प्रमोद जाधव तसेच प्रशांत राठोड आणि चंद्रकांत कुसळकर यांनी मयूर उर्फ भुऱ्या अनिल गायकवाड, अमोल उर्फ मृत्युंजय कुंदे तसेच समाधान राठोड, संदीप बनकर तसेच उमेश वायदंडे यांना पकडलं आहे. तसेच त्यांचे साथीदार गणेश तेलोरे आणि राहुल शिदोरे हे फरार झालेत. त्यांच्याकडनं एक तलवार, एक कटावणी, एक कत्ती, एक लाकडी दांडकं आणि दोन कार असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान या गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. प्रियजनांच्या सोबत अनुभवा निसर्गाचा हळुवार स्पर्श. Nature agro resort, a touch of nature. संगमनेरमधील पहिले ॲग्रो रिसॉर्ट आणि इकोटेल म्हणजे इको फ्रेंडली हॉटेल म्हणून लोक नेचरला येत असतात. आम्ही हे हॉटेल व्यवसाय म्हणून कमी आणि घर म्हणून जास्त बघतो. आमच्याकडे उपलब्ध सुविधा इथे आहे सर्व सोयींयुक्त, वातानुकूलित आणि निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहण्याची उत्तम सोय. सर्व सोयींनी युक्त दोनशे ते अडीचशे लोकांची आसन क्षमता असलेले सभागृह, तसेच मीटिंग आणि स्नेह मेळाव्यासाठी योग्य जागा, सोबतच फॅमिलीसाठी स्वतंत्र वातानुकूलित बैठक व्यवस्था आणि हो, रूफटॉप रोमॅन्टिक कॅन्डल लाईट डिनरसाठी खास व्यवस्था.
बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी पार्टीसाठी ओपन लॉन्च व्यवस्था, निसर्गरम्य वातावरणामध्ये बसण्यासाठी उत्तम व्यवस्था, तसेच पार्किंगसाठी भव्य व्यवस्था आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे चव. नेचरच्या स्पेशल शेफनं बनवलेले चटपटीत खमंग खाद्यपदार्थ. नेचरची चव चाखाल तर पुन्हा पुन्हा याल. आमचा पत्ता नेचर ॲग्रो रिसॉर्ट, कोल्हेवाडी फाटा, शेतकरी ॲग्रो क्लिनिकच्या पाठीमागे, संगमनेर अहमदनगर रोड, वडगाव पान. फोन नंबर अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस अठ्ठ्याहत्तर ऐंशी नव्याण्णव. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. Nature Agro Resort, a touch of nature.